भारतीय जनता पक्षामध्ये काही आमदार आहेत की ज्यांना एक कामच दिलेलं आहे की उद्धव ठाकरे यांच्या विरोधात बोलायचं. अशाच प्रकारे ज्याप्रमाणे निलेश राणे आणि नितेश राणे बोलत आहेत, आता तीच बाजू आमदार ramkadam देखील करत आहेत. ramkadam यांनी एक उपमा दिलेली आहे उद्धव ठाकरे यांना की उद्धव ठाकरे हे सध्या त्यांची अवस्था असराणीसारखी झालेली आहे. असराणी कशी, तर तो बाकी आधे इधर आओ आधे उधर जाओ बाकी मेरे पीछे आओ, आणि त्याच्यामुळे त्यांच्यासोबत आता कोणच नाही, असं एक त्याने एक उद्धटपणा केलेला आहे.
श्रीमान उद्धव ठाकरे की हालत शोले पिक्चर के आसरानी की तरह है, आधे इधर और आधे उधर, और पीछे मुड़ के देखो तो कोई नहीं. पर यह हालत होने के बावजूद भी उनके नेता संजय राउत आदरणीय प्रधानमंत्री narendramodi जी के बारे में किन शब्दों का प्रयोग कर रहे हैं? क्या हो गया आपकी मति को? मोदी जी का सारा जीवन इस देश के लिए समर्पित है. मां भारती के लिए पिछले दस वर्षों में उन्होंने एक भी दिन छुट्टी नहीं ली. सारा विश्व उन्हें विश्व नेता करके स्वीकार कर रहा है और उद्धव ठाकरे उनके नेता, उनकी वाणी देखें आप. इन शब्दों के लिए उद्धव ठाकरे समेत जो विपक्ष है उन्हें जनता दंड देगी.
आणि याच उद्धटपणाला उत्तर देताना नेहमीप्रमाणे sharadkoli यांनी आता परत आगपकड केलेली आहे आणि ramkadam यांना खट्टा मिट्टा सिनेमातील राजपाल यादव याची जी जी भूमिका होती रंगीलाची, की तो रंगीला सातत्याने फक्त महिलांच्या पाठीमागच लागलेला असो, अशी त्यांनी त्याला एक उपमा दिलेली आहे आणि त्यांची इज्जत काढलेली आहे.
भाजपाचे ramkadam Uddhav साहेबांवरती खालच्या भाषेत काल टीका केली. या रामकदमाला मला सांगायचं आहे, अरे तुझी अवकात काय आहे? तू स्वतः अरे आमच्या महाराष्ट्रातल्या आया बहिणी मुलींना उचलून आणा, मी तुमच्या पाठीशी आहे, अशा पद्धतीनं खालच्या पातळीला जाऊन तू वक्तव्य करणारा माणूस. अरे तू तर खट्टामट्टा पिक्चरमधला अन्सारी आहे. प्रत्येक आया बहिणीकड तू वाईट नजरेने बघतो, ही तुझी प्रतिमा आहे. अरे ramkadma, तू तर तमाशातला नाचा दिसतोस रे. अरे ramkadma, तुझी लायकी आहे का उद्धव साहेबांवर बोलण्याची? अरे तुला मनसेतून हाकलून दिल्यानंतर तू भाजपच्या दारात कुत्र्यासारखं भुकत पडलाय. ramkadma, तू तुझ्या हिशेबात राहा, अन्यथा लक्षात ठेव, तुझा लवकरच वेगळ्या पद्धतीचा देखील बंदोबस्त केला जाईल. तुझं तोंड आवर.